नमस्कार, मी शुभांगी, शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची मऊसूत अशी वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी नारळाचा चव घेतला आहे. नारळाची वरची काळी साल काढून याचे बारीक तुकडे करून घेतले होते. हे तुकडे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. तुम्ही हे किसून पण वापरू शकता, पण मिक्सरमधून हे पटकन तयार होते. इथे मी एका वाटीने हा किस मोजला आहे. त्याच वाटीचे प्रमाण आपण साखर घेण्यासाठी करणार आहोत, म्हणजे वडी आपली परफेक्ट होईल. तुम्ही जी वाटी वापराल वापराल तीच वाटी तुम्ही नंतर पण वापरायची आहे. तीन वाटी नारळाचा चव आपला भरला आहे, तो मी डायरेक्ट पॅनमध्ये काढून घेतला आहे. नारळाचा चव आपल्याला दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याचे परफेक्ट माप कळते. पॅन गॅसवर ठेवूया आणि दोन मिनिटे हा नारळाचा चव परतून घेऊया. यातील जे मॉइश्चर आहे ते कमी करायचे आहे. यात मी दीड चमचा साजूक तूप घातले आहे. तूप घातल्यामुळे याची टेस्ट आणखीन भारी होते आणि वडीला चकाकी पण येते. तूप घालून पाच मिनिटे आपण याला परतून घेऊया. बघा, मिश्रण आपले छान कोरडे कोरडे झाले आहे. यात आता साखर घालूया. मी यात अडीच वाटी साखर घातली आहे. कुणी कुणी तीन वाट्या नारळाचा चव असेल तर तीन वाट्या साखर घालतात, पण मी इथे साखरेचे प्रमाण थोडेसे कमी घेतले आहे. तरी पण आपली ही नारळाची वडी मस्त मऊसूत होईल. सतत याला आपल्याला ढवळत राहायचे आहे, म्हणजे कढईला चिटकणार नाही आणि ते करपणार नाही. साखर घातल्यामुळे बघा मिश्रणाला पाणी सुटले आहे. यातील पाणी पूर्णपणे आटेपर्यंत याला आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. तुम्ही यात विलायची पावडर पण घालू शकता. मला पर्सनली फक्त नारळाची वडी आवडते, म्हणून मी यात कुठलाही फ्लेवर वापरणार नाही. हे होत आहे.
तोपर्यंत एका खोलगट ताटाला तूप लावूया, म्हणजे वडी आपली चिटकणार नाही आणि नंतर या यासाठी आपली गडबड होणार नाही. थोडेसे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड केले आहे, त्याची अशा पद्धतीने गोळी करून बघत आहे. गोळी छान तयार होत आहे म्हणजे आपले हे मिश्रण परफेक्ट वडीसाठी तयार झाले आहे. चुकून तुमच्याकडून मिश्रण थोडेसे पुढे गेले तर थोडेसे दूध घाला, म्हणजे वडी कडक होणार नाही, मऊसूत होईल. तूप लावलेल्या ताटात ओतूया आणि चमच्याच्या साहाय्याने याला सर्वकडे पसरून घेऊ. मी वाटीने याला एकसारखे करून घेतले आहे आणि थोडं गरम असतानाच याच्या सुरीच्या साहाय्याने वड्या पाडून घेऊया. तुम्ही यावर काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालू शकते. गुलाब पाकळ्या घातल्या तर चालतील. मी इथे याला चौकोनी आकार दिलेला आहे. याला आता आपण तीस मिनिटांसाठी मस्त सेट करून घेऊया. तीस मिनिटांनंतर बघा, उलटण्याच्या साहाय्याने वड्या मोकळ्या करून घेऊ. बघा किती पटकन ह्या मोकळ्या झालेल्या आहेत. मऊसूत पांढरी शुभ्र अशी आपली नारळाची वडी तयार झाली आहे. या रक्षाबंधनला, नारळी पौर्णिमेला नक्की तयार करून बघा आणि सर्वांना रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा रेसिपी अपलोड करेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.